जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. नितेश राणेंनी औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा उचलला. उदयन महाराजांनी सुद्धा सांगितलं की बाबा त्या औरंगजेबाचा थडगा आपल्या महाराष्ट्रामध्ये कशाला पाहिजे, ते उखडून टाकायला पाहिजे. आणि हा मुद्दा समोर आल्याबरोबरच आपल्या देशात ज्यांना फुटीरवादी, वामपंथी, डावे, लिबरल वगैरे आपण म्हणतो, ती लोकं पुढे आली आणि नेहमीप्रमाणे त्यांच्या अब्बूजांच्या पाठराखण करण्यासाठी, त्याच्या विचाराची, त्याच्या आयडिओलॉजीची पाठराखण करण्यासाठी त्यांनी ते राशन पाणी घेऊन परत या मुद्द्यावर चढायला लागले की औरंगजेबाची कबर उखडायची काय गरज आहे. आणि त्यांनी त्याला एक काउंटर मुद्दा दिला, तो म्हणजे वाघ्या कुत्र्याचा पुतळा जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या बाजूला आहे, त्यांनी तो पण उखडायला पाहिजे असं त्यांनी मांडणी केली, जी की नेहमी ते करत असतात. की जसं छत्रपती Sambhaji Nagar आच्या नामांतरणाच्या वेळी त्यांनी पुण्याचं सुद्धा जिजाऊनगर करा अशी मागणी पुढे आणली, किंवा प्रत्येक वेळी ते अशा पद्धतीचं काही ना काही काउंटर आणत असतात नेहमीसारखंच. तर इथे सुद्धा त्यांनी तो प्रकार केला. मग वाघ्या कुत्र्याचा पुतळा असो किंवा छत्रपती शिवाजी महा संभाजी महाराजांची क्रूरपणे हत्या करणाऱ्या औरंगजेबाचं थडगं असो, यामध्ये काय ठेवायला पाहिजे, काय काढायला पाहिजे हा मुद्दा आहे. आपण याच्यावर विचार करताना मला बऱ्याच लोकांनी विचारला आणि बऱ्याच लोकांची अशी मान्यता असेल की मी सुद्धा औरंगजेबाचं थडगं उखडून टाकण्याच्या म्हणजे विचाराचा असेल किंवा त्या विचाराशी सहमत असेल, पण मला तुम्ही Hindutva विरोधी म्हटलं तरी चालेल, हरकत नाही, पण मी या विचाराच्या शंभर टक्के विरोधात आहे. कुठलंही मॉन्युमेंट आज इतिहासाचं, ऐतिहासिक कुठलंही मॉन्युमेंट, म्हणजे वाघ्या कुत्र्याचा पुतळा असो किंवा औरंगजेबाचं थडगं असो, काहीही एक दगडही या देशातला हलता कामा नये या विचाराचा मी आहे. त्याला त्याची कारणं आहेत. आज आपली सत्ता आहे, उद्या त्यांची सत्ता येईल, सत्तांतरण होत राहतं. प्रत्येक व्यक्ती सत्तेत आल्यानंतर असे पुतळा पाळापळीचे जर का कामं करायला लागला तर आपल्या देशामध्ये धरोहर किंवा ऐतिहासिक वास्तूच्या नावाखाली काही एक गोष्ट शिल्लक राहणार नाही. कोणती गोष्ट शाश्वत नाही आहे, कोणती गोष्ट परमनंट नाही आहे, तशी सत्तासुद्धा नाही आहे. आणि त्याला बरीचशी कारणं आहेत. कारण की उद्या चालून कोणाला काय वाटेल, मला मला असं वाटतं की बाबा हे नको आहे आणि त्याला तसं वाटते, त्याला ते नको आहे, तसं करता करता आपल्या देशामध्ये काहीच राहणार नाही. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की औरंगजेबाची कबर उखडून फेकण्याच्या मागची सर्वात महत्त्वाची जी भूमिका आहे ती आहे त्याची आयडिओलॉजी संपली पाहिजे. औरंगजेबाची विचारसरणी आपल्याला मारायची आहे, औरंगजेबाची विचारसरणी आपल्याला संपवून टाकायची आहे. याचा जर का आपण इतिहास बघितला, पुतळ्यांच्या पाडापाडीचा, ह्या मॉन्युमेंटच्या, ऐतिहासिक वास्तूंच्या उद्ध्वस्त करण्याचा जर का आपण इतिहास बघितला तर कुठल्याही देशातून कुठल्याही आयडिओलॉजीचे, कुठल्याही विचारसरणीचे जेव्हा पुतळे किंवा मॉन्युमेंट्स पाडल्या जातात त्याआधी सर्वात पहिल्यांदा त्या विचारसरणीचं दमन केलं जातं. त्या विचारसरणीच्या बाजूला असलेली लोकं चूसुद्धा करत नाहीत, मान वर काढत नाहीत, तेव्हा कुठं त्या पुतळ्यांना पाडलं जातं.
आपल्या देशामध्ये औरंगजेबाचं इतक्या ताकदीनं उदात्तीकरण होत असताना पाठ्यपुस्तकांपासून तर लोकांच्या विचारसरणीपर्यंत, प्रसारमाध्यमांपासून तर समाज माध्यमांपर्यंत, अनेक स्वतःला विचारवंत म्हणवणारे अनेक पत्रकारांपासून तर लेखकांपर्यंत औरंगजेबाचं उदात्तीकरण करणारे लोक गल्लीबोळामध्ये असताना ती समाधी उखडून आपण काय उखडणार आहोत हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. आपल्यामध्ये ती क्षमता आहे का, आपली ती पात्रता आहे का? तर माफ करा मित्रांनो, हिंदुत्ववाद्यांची आज रोजी ती क्षमता, ती पात्रता, दुसऱ्या भाषेत सांगायचं झालं तर लायकी नाही आहे की आपण औरंगजेबाच्या कबरीला हात सुद्धा लावू शकू. लायकी शब्द वापरतोय मी, मनाला लागलं पाहिजे, लागलंच पाहिजे. काही दिवसांपूर्वी Prakash Ambedkar जेव्हा औरंगजेबाच्या कबरीवर फुलं वाहतात तेव्हा त्यांचा विरोध करणारी मुलं जेलमध्ये जातात. कासारीची दोन्ही मुलं सहा सहा महिन्यासाठी त्यांना तुरुंगवास केला जातो. त्यावेळी मुख्यमंत्री, आताचे मुख्यमंत्री, तेव्हाचे गृहमंत्री काय शब्द वापरतात? अबू आझमीने हा प्रश्न जेव्हा सभागृहात उपस्थित केला की Prakash Ambedkar जेव्हा औरंगजेबाच्या थडग्याला फुलं वाहतात तेव्हा तुम्ही काय विरोध केला नाही, त्यावर आपल्या देवेंद्र फडणवीसांचं काय मत होतं? त्यांनी असं म्हटलेलं होतं की Prakash Ambedkar आम्हाला आदरणीय आहेत, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आहेत आणि कबरीला फुलं वाहणं काही कायद्यानं गुन्हा नाही. असं म्हणून जेव्हा तुम्ही विषय मारून नेला, आज रोजी तेच देवेंद्र फडणवीस आपल्याला बोलताना दिसतात. काय बोलताना दिसतात की आम्ही कबर पाळणार नाही, पण कबरीचं उदात्तीकरण सुद्धा आम्ही खपून घेणार नाही. काय खपून घेणार नाही? आता काय खपून घ्यायचं राहिलंय दुसरं? आजही माझ्याकडे शेकडो स्क्रीनशॉट आहेत, हजारो लोकांची मत आहेत, वक्तव्य आहेत की जे लोक धादांत राजरोसपणे औरंगजेबाला या देशाचा बाप म्हणतात, मालक म्हणतात आणि ती लोक बहुतेक वेळा आंबेडकरवादी असतात. आता परवा सुद्धा तेलाऱ्यामध्ये एका मुलाची धिंड काढली वंचित बहुजनच्या प्रकाश आंबेडकरांच्या समर्थकांनी. अशा पद्धतीची झुंडशाही आपल्या देशामध्ये सुरू असताना या लोकांनी जेव्हा औरंगजेबाच्या उदात्तीकरणाचा जर का ठेका घेतलाय, तिथे आपण शब्दही जर का बोलू शकत नसेल, तिथे आपण शब्दही उच्चारू शकत नसेल, तिथे आपण शब्दाचाही काडीचाही विरोध करू शकत नसू, आज त्या झुंडशाही पुढे जर का आपण हत्यारं टाकत असू तर आम्हाला कुठल्या तोंडानं अधिकार आहे की आम्ही औरंगजेबाची कबर उखडून टाकू असं बोलण्याचा? सर्व ठाई समभाव आपल्यात असला पाहिजे. आपण सत्ताधीश आहोत, सत्तेच्या केंद्रस्थानी आहोत, तेव्हा सर्व लोकांच्या प्रती ही आयडिओलॉजी कोणीही फॉलो करत असो, कोणाही व्यक्तीबद्दल आमच्या मनामध्ये राग नाही, कोणाही व्यक्तीबद्दल आमच्या मनामध्ये द्वेष नाही, पण केवळ स्वतःचं राजकारण चमकवण्यासाठी औरंगजेबाला या देशाचा राजा म्हणणे, अशा क्रूर कर्म्याला या देशाचा राजा म्हणणे आणि त्याचं महात्म्य आणि महत्त्वाचं बखान करणे, त्याचं उदात्तीकरण करणे हे कायद्यानं गुन्हा असला पाहिजे. औरंगजेबाची आयडिओलॉजी जर का आम्हाला संपवायची असेल तर ती सनदशीर मार्गाने संपवल्या गेली पाहिजे. वामपंथ्यांचा, डाव्यांचा आणि फुटीरवाद्यांचा बेस काय आहे, पाया काय आहे, कशा पद्धतीने त्यांची विषवल्ली वाढते याचा आपण जर का अभ्यास केला तर दोन गोष्टींचा ते आधार घेतात, खलपात्रांचं उदात्तीकरण आणि जे नायक आहेत त्यांचं त्यांचा अपमान, त्यांचं त्यांच्या विचारसरणीचा डिमॉलिशन, त्यांच्या विचारसरणीला सुरुंग लावण्याचं काम करून हे विषवल्ली डावी समाजवादी विचारसरणीची, वामपंथींची विषवल्ली वाढत असते. हा जर का आपण विचार केला तर आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपल्या भारतामधल्या तमाम खलपात्रांचं आता उदात्तीकरण होत आहे. रावणाचं तर मंदिर कुठे नाही आहे, एका ठिकाणी आहे, तिथे Aurangzeb आपलं Aurangzeb नाही अमोल मिटकरी गेला होता पूजा करायला, बापाचं समाधी माणूस कधीही शोधून काढू शकतो, त्यात काही विषय नाही. तर ते रावणाचं एक कुठेतरी मंदिर आहे विदर्भामध्ये, तो जर का विषय सोडला तर दुर्योधनाचं मंदिर नाही आहे, रावणाचं मंदिर नाही आहे, कर्णाचं मंदिर नाही आहे, कंसाचं मंदिर नाही, महिषासुराचं मंदिर सुद्धा नाही. तरी सुद्धा या सगळ्या खलपात्रांचं उदात्तीकरण जोरात सुरू आहे आज रोजी, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे आपल्या पुराणांमधल्या, आपल्या काव्यांमधल्या, महाकाव्यांमधल्या आणि आपल्या देशातल्या आक्रमणकाऱ्यां सगळ्या सगळ्या लोकांचं एक साथ उदात्तीकरण आपल्या देशामध्ये चालू आहे. अशा लोकांचं ज्यांचे पुतळे सुद्धा नाहीत, ज्यांचे मॉन्युमेंट सुद्धा नाहीत, ज्यांचे मंदिर सुद्धा नाही. केवळ ती कबर असल्यामुळे औरंगजेबाचं उदात्तीकरण होतं याच्यातला भाग नाही. ती कबर काढल्यानंतर औरंगजेबाचं उदात्तीकरण दुप्पट वेगाने होईल, हा आपण विचार मनाशी पक्का करून ठेवा. कारण की नंतर मग त्याला शहीद वगैरे ती ती कबर शहीद झाली वगैरे म्हणून त्याचं अधिक जास्त उदात्तीकरण केलं जाईल. कशा पद्धतीने डिक्टेटरशिप आपल्या देशामध्ये चालू आहे ही गोष्ट बिंबवल्या जाईल. आज जर का राम पुनियानीपासून तर जितेंद्र आव्हाड सारखे कित्येक लोक प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे या औरंगजेबाचं उदात्तीकरण करत आहेत, तेव्हा आपल्या देशाला गरज आहे कायद्याची. असा कठोर कायदा जो अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या खाली, वक्तव्य वक्तव्य करण्याच्या स्वातंत्र्याच्या खाली अशा कुठल्याही पद्धतीने वक्तव्य करून इथल्या खलपात्रांचं, आक्रमणकारी आणि क्रूरकर्म्यांचं उदात्तीकरण करू शकणार नाही, असा कायदा आपल्याला पाहिजे. आपल्या देशाचे देवी देवता, धर्म, आपल्या देशाचे आदर्श, आपल्या देशाचे महामानव, महापुरुषांची विटंबना करू शकणार नाही अशा पद्धतीचा कायदा पाहिजे. अभिव्यक्तीच्या नावाखाली हा नंगानाच थांबला पाहिजे. याच्यासाठी आपण सनदशीर मार्गाने प्रयत्न केले पाहिजेत. तुम्हाला काय कारवाई करायची आहे ना, तर मग हे स्टंटबाजी कशाला करताय, मग ही हवाबाजी कशाला करताय, ते उखडून टाकायची कबर वगैरे. तुम्हाला उखडून टाकायचं असेल तर तो औरंगजेबाचा विचार, त्याची आयडिओलॉजी उखडून टाका आणि त्याच्यासाठी आपल्याला समितीची आवश्यकता आहे का, अशा समितीचं गठन करा ज्या समितीच्या द्वारे शासनाला काही शिफारसी जातील आणि त्या शिफारसीच्या माध्यमातून या देशामध्ये कुठल्याही पद्धतीच्या खलपात्राचं उदात्तीकरण होणार नाही, ज्याच्यामुळे बहुतांश समाजाच्या जनभावना दुखावल्या जातील अशा पद्धतीच्या खलपात्रांचं उदात्तीकरण होणार नाही कुठल्याही पद्धतीने आणि कुठल्याही पद्धतीने महापुरुषांचा आणि आदर्शांचा अपमान होणार नाही असा कायदा आपण करून घेतला पाहिजे. त्यासाठी आपण प्रयत्नरत असलो पाहिजे. हे बाकी स्टंटबाजी आहे, ही हवाबाजी आहे, याच्यामध्ये काही एक तथ्य नाही, याच्यातून काही एक सिद्ध होणार नाही. त्यामुळे वाघ्याचा पुतळा असो किंवा औरंगजेबाची कबर असो किंवा कुठलंही मॉन्युमेंट असो आपल्या देशामधलं, ते कायमस्वरूपी तसंच राहिलं पाहिजे तोपर्यंत जोपर्यंत ही आयडिओलॉजी संपवल्या जात नाही. हे दुष्ट दुष्कृतांची आयडिओलॉजी, त्यांची विचारसरणी जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत हे पुतळे पाडणे, हे तोडफोड करणे ही सगळी स्टंटबाजी आहे, त्याला काडीचाही अर्थ नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य सुद्धा. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.